पुण्यामध्ये गियाबारेचे रुग्ण हे आता 111 वर आलेत, तर गियाबारेचे 17 रुग्ण हे गंभीर अवस्थेत आहेत. पुण्यामध्ये गियाबारे सिंड्रोमचे रुग्ण वाढत चाललेत. केंद्र सरकार आता अलर्ट झालंय. पुण्यामधल्या गियाबारेच्या वाढत्या रुग्णसंख्येचा अभ्यास करण्यासाठी केंद्राचं 7 सदस्यीय पथक पुण्यामध्ये येणार आहे. गियाबारेचे रुग्ण नागपूरमध्ये सुद्धा आढळलेत आणि नागपूरमध्ये 3 रुग्ण आढळलेत. हे तिन्ही रुग्ण नागपूरमधल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये उपचार घेतात. मेयो रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांची सध्या रिकव्हरी झाल्याची डॉक्टरांकडून माहिती कळते. मात्र एक 8 वर्षाचा रुग्ण आहे आणि त्याची स्थिती गंभीर असल्याचं कळतंय. गियाबारेच्या रुग्णांची संख्या कमी व्हावी यासाठी महापालिकेला योग्य उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. पुण्यासह पिंपरी चिंचवड शहरामध्ये गियाबारे आजारानं थैमान घातले. त्यामुळे मावळ तालुक्यातल्या आरोग्य विभाग आता सतर्क झालाय. आरोग्य विभागानं नागरिकांना मार्गदर्शक सूचना जारी केल्या. राज्यातल्या मलेरिया नियंत्रणासाठी राज्य सरकारनं 25 कोटींची तरतूद अतिरिक्त तरतूद करण्याचे निर्देश दिलेत आणि यासाठी मलेरिया टास्क फोर्सचे अध्यक्ष डॉक्टर अभय बंग यांना 3 वर्षांचा आराखडा तयार करण्यास सांगण्यात आलाय. मलेरियाचे सर्वाधिक रुग्ण हे आढळणाऱ्या देशातल्या 6 जिल्ह्यामध्ये गडचिरोलीचा समावेश होतो. मुंबईतल्या सर्व रस्ते कॉन्क्रीटचे होणार आहेत, त्यामुळे सेवा वाहिन्या टाकण्यासाठी रस्ता खोदायचा असेल तर ते काम आताच करून घ्या, कारण रस्ता कॉन्क्रीटचा झाला की खोदकाम करता येणार नाही, असा इशारा महापालिकेनं सर्व यंत्रणांना दिलाय. रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी महापालिकेनं मुंबईतले सर्व रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. मुंबईमध्ये ऑगस्टपर्यंत आणखी 10 मोनोरेल सेवेत येणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना आता गाड्यांची प्रतीक्षा करावी लागणार नाही. चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक या मोनोरेल मार्गावर ऑगस्ट 2025 पासून आणखी 10 नव्या गाड्या प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहेत आणि याचं नियोजन महामुंबई मेट्रोनं संचालन मंडळानं केलेलं आहे. पुण्यामधल्या महात्मा फुले वाडा आणि सावित्रीबाई फुले स्मारकाच्या विस्तारीकरण कामाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या कामासाठी 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रशासकीय मान्यता मिळाल्यामुळे आता स्मारकाच्या विस्तारीकरणाला अधिक गती मिळणार आहे. पालघरमध्ये राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत मासवण आणि 5 गावं प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा कालावधी पूर्ण झालाय, तरी देखील नागरिक अजूनही पाण्यापासून वंचित असल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. यावेळी ठेकेदारांना योजनेचं काम निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहापूरमध्ये एसटी महामंडळाच्या बसेसची अवस्था ही बिकट झाली आहे. प्रवाशांना भंगार नादुरुस्त बसमधून जीवघेणा प्रवास करावा लागतो. वारंवार तक्रार करून सुद्धा नागरिकांच्या समस्येकडे एसटी महामंडळ दुर्लक्ष करते. भिवंडीच्या सोनावले गावाजवळ रात्री प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली. तब्बल 2 ते 3 तास ही वाहतुकीची कोंडी होती. महामार्गावर 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. आरटीओ मात्र याकडे दुर्लक्ष करते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 2 दिवसीय मुंबई जिल्हानिहाय बैठकीचा आजचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे आणि या बैठकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबईचा आढावा घेतला जातोय. आमदार आदित्य ठाकरे मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहेत. आज संध्याकाळी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आदित्य ठाकरे आणि आयुक्तांची बैठक होणार आहे. मुंबईतल्या इतर विषयांवर चर्चा करण्यासाठी आदित्य ठाकरे आयुक्तांची भेट घेणार आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि जरांगे यांच्यासोबत या सामूहिक उपोषणामध्ये 110 मराठा आंदोलक सहभागी झालेत. आता जरांगे यांच्यासह उपोषणातल्या इतर उपोषणकर्त्यांची तब्येतही खालावली आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणामध्ये आज धनंजय देशमुख सहभागी होणार आहेत. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये सामूहिक उपोषण सुरू आहे. राज्यातल्या संपूर्ण मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी जरांगेंनी लावून धरली आहे. भाजपा आमदार सुरेश धस आज मनोज जरांगेंची त्यांच्या उपोषण ठिकाणी जाऊन भेट घेणार आहेत. जरांगेंना उपोषण सोडण्याची विनंती ते करणार आहेत अशी माहिती स्वतः सुरेश धस यांनी दिली आहे. शहापूरमधल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठं खिंडार पडलंय. अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. आनंद आश्रममध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश पार पडला. आदित्य ठाकरेंनी अमित शहांवर टीका केली. रोहिंग्या आणि बांगलादेशींचं काय झालं यावर भाजपनं उत्तर दिलं पाहिजे. गेली 10 वर्ष भाजपचं सरकार होतं अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. ब्रिटिशांनी आपल्यावर जुलूम केले होते, आपल्याला स्वातंत्र्य दिलं नसलं तरी अनेक चांगली कामं त्यांनी केली असं विधान गणेश नाईक यांनी केलं. पालिकेची इमारत आणि इतरही अनेक इमारती त्यांनी चांगल्या उभ्या केल्या, पूल उभे केले जे अजूनही आहेत असंही त्यांनी म्हटलं. जळगावमध्ये शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी एकत्र स्नेहभोजन केलं. जळगावच्या अजिंठा शासकीय विश्रामगृहात ते दोघे एकत्र जेवण करताना दिसून आले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपूर्वी केलेल्या स्नेहभोजनाची सर्वत्र चर्चा आहे. आदित्य ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारला धारेवर धरलं. पुढचे 6 महिन्याचे पैसे आता लाडक्या बहिणींना द्या अशी त्यांनी मागणी केली. ही योजना भाजप सरकारनंतर बंद करतील आणि फसवणूक करायची आणि मतं मिळवायची असा त्यांचा प्रकार असल्याचं यावेळी ते म्हणाले. भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षपदावर काँग्रेसच्या कविता उके यांची निवड करण्यात आली आहे, तर उपाध्यक्षपदावर राष्ट्रवादीकडून एकनाथ फेंडर यांची निवड केली गेली आहे. भाजपचे माहेश्वरी नेवारे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यानं कविता उके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. एसटीच्या भाडेवाढीवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली. निवडणुकीच्या आधी हे मोफत देऊ ते मोफत देऊ असं चालत होतं, आता भाडेवाढ करतात असा आरोप त्यांनी सरकारवर केला.
सुषमा अंधारे यांनी प्रताप सरनाईक यांच्यावर प्रतिक्रिया दिली. स्वतःच्या ताटामध्ये काय वाढून ठेवलं आधी ते पाहावं असं त्यांनी म्हटलंय. तुमच्या खात्यामध्ये तिकीट दर वाढवल्याचं तुम्हाला कळत नाही आणि एसटी खरेदी केल्याचं कळत नाही. खात्यामध्ये काय निर्णय घेतले तुम्हाला माहीत नाही अशी टीका अंधारेंनी केली. अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची अजित पवारांकडे मागणी केली. मुंडेंविरोधातील सर्व पुरावे दमानिया यांनी अजित पवारांना दाखवले. बीड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचाही सहभाग असल्याचा दमानिया यांचा आरोप आहे. बीड प्रकरणामध्ये जाणून बुजून एका मंत्र्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय अशी टीका राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनी केली. तर जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम पोलीस करतात असं ते म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला जेलमध्ये स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलाय. जेलमध्ये कराडच्या दिमतीला 7 हवालदार असल्याचा दावा आव्हाडांनी केलाय. बीड पोलिसांनी मागच्या महिनाभरामध्ये जिल्हाभरात दहशत माजवणाऱ्या 2 गँगवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. सुदर्शन घुले याच्या गँगवर मकोका लावल्यानंतर बीड पोलिसांनी आठवले गँगवर देखील मकोकाची कारवाई केली. महाराष्ट्रात बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवून त्यांना देशाबाहेर काढा या मागणीसाठी कोल्हापूरमध्ये हिंदू राष्ट्रजागृती आंदोलन करण्यात आलं. शहरातल्या शिवाजी चौक इथं घंटानाद आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये आंदोलकांनी सरकारनं तातडीनं बांगलादेशी घुसखोरांचा शोध घ्यावा अशी मागणी करण्यात आली. परभणीमध्ये 30 जानेवारीला वंचित बहुजन आघाडीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यूच्या निषेधार्थ मोर्चा निघणारे 30 जानेवारीला परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणारे. प्रकाश आंबेडकर सुद्धा या मोर्चामध्ये उपस्थित राहणार आहेत. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातल्या गांधीनगर फाटा इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. सरसकट कर्जमाफी स्वामीनाथन आयोगाला लागू करा, स्वामीनाथ आयोग लागू करा यासाठी विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनामुळे बराच काळ महामार्गाची वाहतूक ठप्प होती. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू होणार आहे. बीजिंगला भारत चीन देशांच्या परराष्ट्र सचिवांमध्ये याबाबत बैठक झाली, चर्चा झाली आणि 2 दिवसांच्या चर्चेनंतर यात्रा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे 5 वर्षानंतर पुन्हा कैलास मानसरोवर सुरू होणार आहे आणि कोरोनानंतर बंद करण्यात आलेली विमानसेवा सुरू करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. रामदेव बाबांनी प्रयागराजमध्ये सलग दुसऱ्या दिवशी योगा कॅम्प घेतला. महाकुंभासाठी आलेल्या हजारो नागरिकांनी या योगा कॅम्पमध्ये सहभाग घेतला आणि यावेळी रामदेव बाबांनी विविध योग प्रकारांचं महत्त्वही सांगितलं.
सोयाबीन खरेदीमध्ये महाराष्ट्र आता अव्वल ठरलाय. राज्यामध्ये 3,69,000 शेतकऱ्यांकडून 7,81,000 मेट्रिक टन सोयाबीन खरेदी झालंय. मध्य प्रदेशला मागे टाकून महाराष्ट्रानं पहिला क्रमांक पटकावलाय. यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी भाव मिळाला. खाद्यतेलावर आयात शुल्क लागू केल्यानंतर अपेक्षित दरवाढ झाली नसल्याची कबुली कृषी मंत्र्यांनी दिली. तर सर्व तूर, उडीद, मसूर या कडधान्यांची हमीभावानं खरेदी करण्यात येईल असंही कृषी मंत्री म्हणाले. सूर्यघर योजनेमध्ये महावितरणनं 1 लाख घरांचा टप्पा ओलांडलाय. राज्यामध्ये जानेवारी अखेरीस या योजनेतून एकूण 1,00,700 लाभार्थ्यांनी घरावर सौर ऊर्जा निर्मिती सुरू केली आणि यामध्ये ग्राहकांना 783 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव वनक्षेत्रांतर्गत येणाऱ्या इटखेडा गावातल्या शेतकऱ्यांवर बिबट्यानं हल्ला केला. वनविभागाच्या टीमनं तात्काळ बिबट्याचा शोध सुरू केला. अखेर स्मशानभूमीमध्ये बिबट बसलेला आढळला आणि त्याला वनविभागानं जेरबंद केलं. येवला तालुक्यातल्या भिंगारे गावात विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागानं जीवनदान दिलं आणि 2 वर्षांची मादी बिबटे विहिरीमध्ये पडल्यानं बिबट्या जखमी झाला होता. त्यामुळे उपचारासाठी त्याला निफाडला पाठवण्यात आलं. वाशिमच्या रिसोड शहरातल्या 2 दुकानांना भीषण आग लागली. यामध्ये दोन्ही दुकानं जळून खाक झाली. आगीमध्ये दुकानांचं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालं. या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. शिरूरच्या रांजणगाव औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या मजुरांना लुटणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आणि कामगारांवर दमदाटी करून हे आरोपींची लूटमार करत होते. कामगारांना लुटलेलं होतं. आरोपींकडून सुमारे 41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.